स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून स्वातंत्र्य दिनी आपल्या विविध मागण्यांसाठी उपोषण करणाऱ्या नागरिकांसाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आलं होतं. सिंधुदुर्ग नियोजन समिती सभागृहात पालकमंत्र्यांनी उपोषणकर्त्यांशी यावेळी चर्चा केली आहे. नागरिकांची गाऱ्हाणी ऐकून त्यांचे प्रश्न सोडवण्याचे आदेश दिले, तर काहींना कामात दिरंगाई झाल्यास निलंबन करण्याचा सज्जड दम देखील यावेळी देण्यात आलाय. यावेळी जिल्ह्यातील तब्बल एकशे अकरा उपोषणकर्त्यांनी पालकमंत्र्यांसमोर आपली कैफियत मांडली आहे.
उत्पादन शुल्क विभाग एक, कौशल्य विकास विभाग एक, नगर विकास विभाग सहा, विभाग पाच, राज्य परिवहन महामंडळ दोन, बी एस एन एल एक आणि डाक कार्यालय एक असे एकशे अकरा ची माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आपण <clears throat> सुरुवात करायची असेल तर पहिलं महसूल विभाग अठ्ठावीस. नाही नाही, ते असणार प्लॅनिंग, ते जे काय ते आहे कार्यालय त्या पद्धतीने विकासाची प्लॅनिंग व्हावी त्यासाठी हा विषय आहे. कोणाचा कुठला अधिकार मारायला नाही, ह्यांचा अधिकार मारायचा नाही, ग्राममाता त्यासाठी तो विषय आहे. एवढं काय डोकं आटला आटल्यासारखा विषय नाही आहे. त्यांनी द्यावं. मॅडम, यांचा जो विषय काय शिलाईवाल्यांचा आहे, आता तो एम एस आर सीचा विषय तुम्ही मला तो सांगितलं, त्यांच्या आता त्यांनी आता प्लॅन इथे पाठवलं तर त्यांना काय तोच विषय तुम्ही वेगळा नाही नाही आता मॅडम आहे दोन विषय, एक एक मिनिट थांबाय, विषय असा आहे दोन विषय. एक तर कार्यालय आणि प्रतिनिधी तर इथे येणारच आहे. आज काय करायचा तो विषय सांगा. परत हा मला दिसला नाही त्याच कामासाठी तुमच्यामध्ये एक सस्पेंड होणार, लक्षात घ्या. परत हा मला दिसला नाही त्याच कामासाठी तुमच्यामध्ये एक सस्पेंड होणार, लक्षात घ्या.